आहे, ती कोणत्या परिस्थितीत आहे, ती कोणत्या संकटासंग लढते ती का कशी पण का लिहाय वाचा येतंय म्हणून काय पण लिहायचं आणि पाठवायचंच होई. आ अगं मुदाम कोण करल का ग, करल का कोण तर सांग बरं. आता लिंबू एक मुदाम आम्ही ठेवलं, कुत्र पण मुदाम चावलं होई ग पोराला. आ काय तुमच्या भाषा बोलण्याची अगं. आ आमच्या आम्ही तीन दिवस झाला आम्हाला अन्न पाणी खा वाटत नाही, आमच्या आम्ही कसं टेन्शन मध्ये जगतोय आमच्या आम्हाला माहित आहे. आणि तुम्ही असले कमेंट करा.
ती गौरी पाटील म्हणून जी कोण लेडीज आहे का नाही, ही बाय, त्या बायनं आमचं डोकं खाल्लंय रातच्यापासून. ही म्हणते तुम्ही स्वतः तुमच्या दारात लिंबू टाकले. आणि दुसरी गोष्ट, हिनं कमेंट केली लँग्वेज सुधारा. आता आम्ही महाराष्ट्रात राहतोय, मराठी बोलतोय म्हणल्यावर आमची भाषा ही झाली.
तसं नाही हो, तुम्ही तुमची लँग्वेज सुधारा म्हणजे असं होत नाही. मग आम्ही कुणाला आमच्या लँग्वेज मध्ये काय बोललो तेवढं सांगा आम्हाला. तुला बोललो का तुझ्या कुणाला बोललो, तुझ्या आतल्या आतड्याला कुणा जवळचा असेल त्याला बोललो ती तरी सांगा आम्हाला. म्हणजे तर आम्हाला तर कळलं ना आम्ही कुणाला तुझ्यातल्यांना कुणाला बोललोय का तुला कोणत्या चमच्यानं सांगितलंय अशा कमेंट करायला.
चमच्यानं सांगितलं असलं तर तू बिनधास्त त्याच्या घरी, पण दुसऱ्याला ताप देऊ नको. एक तर आमच्या डोक्याला एवढा ताप आहे सरता सर नाही, आमच्या तोंडात राळ वाळले तर आम्ही आमच्या जीवनात इतकं दुखी आहे आणि त्यात तू वरनं अजून सा- असलं म्हणते तुम्ही स्वतः करताय. तू जरी स्वतः या दारात असं लोकांचं उता पितार आणून ठेवायची सवय तुला असेल, आम्हाला नाही. आम्हाला माहिती असतं तर आम्ही त्याला येऊ पण दिलं नसतं. आज ना उद्या ती व्यक्ती गावल, पण तुझी अशी कमेंट करायची काहीच गरज नव्हती.
काय बोलल आणि काय म्हणाल आणि काय काय कमेंट करल काय सुद्धा पत्या लागत नाही. अगं माणसाच्या तोंडाकडे तर बघायचं, त्याची अवस्था काय आहे, ती कोणत्या परिस्थितीत आहे, ती कोणत्या संकटासंग लढते ती का कशी पण का लिहाय वाचा येतंय म्हणून काय पण लिहायचं आणि पाठवायचंच होई. आ अगं मुदाम कोण करल का ग, करल का कोण तर सांग बरं. आता लिंबू एक मुदाम आम्ही ठेवलं, कुत्र पण मुदाम चावलं होई ग पोराला. आ काय तुमच्या भाषा बोलण्याची अगं. आ आमच्या आम्ही तीन दिवस झाला आम्हाला अन्न पाणी खा वाटत नाही, आमच्या आम्ही कसं टेन्शन मध्ये जगतोय आमच्या आम्हाला माहित आहे. आणि तुम्ही असले कमेंट करताय. आ तुला सांगितलं असेल करणारा करायला त्या करणारानं, गौरी पाटील तुझं नाव आहे, नाव घ्यायचं मी भेट नाही, तुला काय करायचं ती कर. आणि तुझा सगळा ऍड्रेस काढायचं म्हणलं तरी मला येतं या, एवढं लक्षात ठेव. तुझ्या घरी येऊन सुद्धा तुला विचारायचं तर मी भेटणार नाही. काय तुझ्या आद्यात का मध्यात का तुझा बांध माझ्या बांधा संग आहे काय आहे सांग. तू कुणाची मी कुणाची, मग कशा पाय माझ्या वाटेला चालली वाकडं तू? काहीच नाही का तुला मी काय वाईट वांगाळ बोलली की बाबा तुला एवढ्या मिरच्या जमायला का तो लिंबू आणून माझ्या दारात टाकलंय तुला एवढं वाईट वाटायला? काहीच कारण नाही. मग एवढं तू लँग्वेज सुधरा म्हणजे कसली लँग्वेज सुधरावायची अजून? काय नेमकं तुला खटकलं काय माझं सांग बरं, काय वाईट वाटलं तुला? असं काय मी बोलली तुला सांग बरं. तुला वैयक्तिक मी काय बोलली ती लँग्वेज सुधरा म्हणजे?
आ जे काय आहे तेच आम्ही सांगितलं, जे खरं झालेलं आहे तेच दाखवलंय. नाही जर लँग्वेज सुधारलं तर असंच होणार. अगं तुझी भाषा आहे काय वापरायची बोलायची? तू असंच घरातल्या संग बोलती, असंच वातावरण ठेवते का घरात? घरात जर असं काय झालं असलं तर असंच त्यांना बोलती का म्हणती का? जर आज तुझ्यावर वेळ आली असती, तुझ्या लेकरा बाळावर वेळ आली असती, तो काय केलं असतं? असंच केलं असतं का? अशीच बोलली असती घरातल्यांसंग? आपण काय करतोय काय नाही ह्याचं सुद्धा भान राहिलं पाहिजे ना. माणूस कुठल्या परिस्थितीत आहे, काय करताय ती. अगं जोक नाही आज काल आमचं किती हाल झाले ते आमच्या आम्हाला माहिती आहे, आमच्या जीवाला माहित आहे. आण पाणी पाणी आण राहून दे, पाणी सुद्धा आम्हाला येळभर भेटलं नाही का, त्याचं ध्यान सुद्धा झालं नाही. पाच वाजता काल पोराला पाणी दिलंय आम्ही, माहित आहे का तुला? आणि तू आम्हाला तसलं बोलतीय. लँग्वेज सुधरा, लँग्वेज कसली लँग्वेज? तुला इंग्लिश मध्ये बोलू दे काय आता? लँग्वेज सुधरावा म्हणतीय.
महाराष्ट्रात राहत नाही ते बिचारे.
आ तू माझ्या वाटलं तर जाऊ नको. मी लय म्हणजे लय आता टेन्शन मध्ये, फुल टेन्शन मध्ये. कुठं बोलायचं कुठं बोलायचं म्हणून माणूस ग बसतय.
काय बरेचसे दादा सपोर्ट करते, आम्ही खचलोय आम्हाला आधार कुठेतरी देते ते. आणि हे बिचारे आहे असले कमेंट करून पाक आम्हाला खचवायला लागले. तर आता सांगा, लिंबू आम्ही आमच्या दारात ठेवून आम्हाला त्याचा फायदा तोटा नेमका काय आहे? हाय काय?
जर आम्ही हे ठेवलं असतं तर आमच्या लेकरांवर ही अशी वेळ आली असती का? ही का विचार केला का हिनं?
बरं आम्ही आमचं घर आत घालाय करता आम्ही ठेवेन का?
हा
नव तुमच्या प्रपंचात तुम्ही सुखी असताना तुमचं घर गाळात घालाय तुम्ही असलंच प्रयोग करता का? दुसऱ्याला कमेंट करताय की तुम्हीच ठेवलंय. मग त्या मावशीने जी गौरी पाटील म्हणून कोण बिचारी आहे त्या स्वतः तू तुझ्या दारात अशीच लोकांनी सांगितल्यावर तू ठेवशील का आणून?
तिला मावशी म्हणताय, एवढं मावशीचा दर्जा देताय तुम्ही, पण तिने आपल्याला काय कसली कमेंट केली? हा आपण तरी पण चांगलंच बोलतोय, कारण की आम्हाला चांगलं चांगलं राहायचं आहे.
आमच्या आईबापांनी एवढं आम्हाला वाईट वळण लावलं नाही हो.
हा चांगलं राहायचं आहे आम्हाला.
आतापर्यंत प्रत्येकाला ताई मावशी दादाच म्हणतोय आम्ही.
तुला ज्यांना आम्हाला माहित आहे तुला कुणी कमेंट करायला लावली कुणी नाही.
कोणी करायला लावली आणि तो का केली आम्हाला त्यानं काही मतलब नाही, पण तू कमेंट का केली हे पहिलं सांग.
आता जर तो कमेंट केली का नाही, तुला खोटं सांगत नाही बहादरने, तुझ्या घरी येणार आणि तुझ्या घरच्या देखत तुझी फजिता करणार. तुझं सगळं बायोडाटा काढलाय आम्ही. तो जशी कमेंट केली तेव्हापासून तीच काम होतं आम्हाला. तू कुठली हाय काय हाय काय नाही सगळं आम्ही काही केलंय. तुला तुझ्यापर्यंत यायला लय उशीर लागणार नाही, जरी उशीर लागला तरी पण येणार, एवढं पण लक्षात ठेव. आता आमच्या मागं त्या लेकरांमुळं काय जरा त्या पोराला दवाखान्यात न्यायचं, आमच्या मागं आजच्या दिवस तर काय आम्हाला जुळत नाही. पण आजच्या दिवसात जर तू काय वाईट कमेंट केली तर गाठ माझ्याशी, एवढं लक्षात ठेव. काय कसं असतंय माहिती आहे का, माणूस खरं बघत नाही, जेवढं खोटं दाखवल खोटं सगळं दुसरी जशी खोटं दाखवते ती, कुणी का असं खोटं बोलते ती, खोट्यावर जास्त माणूस विश्वास ठेवतो. पण ज्या वेळेस आतडं तोडून माणूस खरं बोलतं, खरं सांगतं, त्यावेळेस त्या माणसाला म्हणलं जातं की तू खोटं आहे, तूही खोटं करतोय. काय माणूस, एक बाय असून जर बायची किंमत बाय करत नसेल तर का उपयोग? आ एक बायच बायची किंमत करत नाही. तुझी लँग्वेज सुधर म्हणती, लँग्वेज सुधारले ना मुळं हे असं तुझ्या संग घडतंय. अजून बघा, आधी कमेंट केली स्वतःहून दारात ठेवलं आणि परत म्हणती तुझी न लँग्वेज सुधारल्यामुळे ही तुझ्या दारात असं पडलं.
होणारच आज
असं होणारच. म्हणजे
लँग्वेज सुद्धा आमच्या लँग्वेज नाही, हिला काय एवढा बिचारीला ताप पडलाय.
नाही, तिला कशाची मिरची लागली एवढी कुणा ठेव, काय एवढं तिखट लागलं तिला, कोणचा शब्द एवढा झणानला तिला, ती एवढं ती लागली बोलायला, कमेंट करायला. करताय आणि काय बोलताय, खोलवर तर जायचं नाही, बघायचं नाही, लिहाय वाचा येतंय आपलं, धडकवायचं डायरेक्ट कमेंट, काय पुढं होईल ते होईल, विचार पाचारच करायचा नाही. पण त्या एका कमेंटमुळे इकडं किती त्रास होतोय दुसऱ्याला, ती विचार करायचा नाही.
मन असं निर्मळ पाहिजे की आपल्यामुळे कोणाला ताप झाला ना पाहिजे. नाही आपल्याला त्यांना दिलासा देता आला, आधार देता आला, ना धीर देता आला तर त्याचं कमीत कमी मनाचं खच्चीकरण तर नाही केलं पाहिजे. आमच्या आयुष्यात आम्ही हायत समाधानी आहे, सुखी आहे. आम्ही काय दुसऱ्यासारखं खोटं नाटं नाही. आमच्या जे कामात आणि काम करत जे आमच्याकडून वेळ होते तेच आम्ही टाकतोय. यात खोटं लबाड असलं काय नाही. आणि परत फिरून आम्हालाच काय कोणाला देखील आयुष्यात अशी कमेंट करायची नाही.
बहिणीनं मला एकच म्हणायचं आहे, काय एवढं जर सगळं माहीत सुद्धा नव्हतं ते आम्हाला, कोणाला सुद्धा माहिती नव्हतं की त्या टोपणाखाली ठेवलेलं आहे. ह्यांनी जर ती टोपण उचललं नसतं तर आम्हाला ते कळत सुद्धा नव्हतं की तिथं ती लिंबू आहे. ह्यांनी ज्यावेळेस ती झाडा गेल्यानंतर ती दिसलंय आम्हाला, आणि तीच तुम्हाला आम्ही सगळ्यांना दाखवलं. का तर कळावं सगळ्यांना की एखाद्याच्या आयुष्यात चांगलं झाल्यानंतर मी कसं माणसं करते ती तुमच्यापर्यंत पोहोचावं म्हणून आम्ही व्हिडिओ टाकला. पण त्या व्हिडिओ टाकल्यानंतर ना काही जणांना नाही तर एका व्यक्तीला लय वाईट वाटलं, ती व्यक्तीनं ती तसं कमेंट केली. म्हणून मला वाईट कुणालाच म्हणायचं नाही काय, पण असं त्या व्यक्तीनं आमच्या संग वागली ना, ती बोलली, ह्याचं मनाला लय वाईट वाटलं. तुम्ही सांगा लँग्वेज सुधारा म्हणते, उत्तरही दिलं पाहिजे प्रत्येकाला. जर आपण गप बसलो ना की रोज उठून आपल्याला एक भ्या दाखवणार आहे. काय आपली जी चांगली आहे ती आपल्याला कधीच काय वाईट म्हणणार नाही, ती जी आपली आहे ती ती. पण जे आपली शत्रू आपलं दुश्मन आहे ते का नाही, ते मात्र आपल्याला सारखं त्यातलंच एक व्यक्ती आहे बघा.
त्यातलाच ही एक व्यक्ती आहे.